देसाई ब्रदर्स कारखानदाराविरुद्ध सहाय्यक कामगार आयुक्तांकडे सिटूनं तक्रार केली असून विडी कामगारांना मिळणाऱ्या ग्रॅच्युटीपासून रोखलं जात असेल तर तीव्र आंदोलन करू असा इशारा देण्यात आला.
सीटू संलग्न लालबावटा विडी कामगार युनियन सोलापूरच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्तांना सीटूचे नेते युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे विडी कामगारांच्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी शिष्टमंडळात नसीमा शेख, ॲडव्होकेट अनिल वासम, शेवंता देशमुख, शकुंतला पाणीभाते, राजेंद्र गेंट्याल, बालाजी तुम्मा यांच्यासह महिला कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. विडी कामगारांना कारखान्यात दिला जाणारा अत्यंत निकृष्ट दर्जाचा तेंदूपत्ता महिला विडी कामगारांनी सहाय्यक कामगार आयुक्तांना दाखवला. प्रथमदर्शनी त्यांनी त्या तेंदूपत्त्याची पाहणी करून कामगारांच्या या तक्रारीबाबत संघटना, कारखानदार आणि सहाय्यक कामगार आयुक्त यांची संयुक्त बैठक बोलावून हा प्रश्न निकाली काढण्याचं आश्वासन दिलं. निवेदनात असं म्हटलं आहे की देसाई ब्रदर्स कारखान्यात गेले अनेक महिने आठवड्याची सुट्टीच देण्यात आली नाही. त्यांना सुट्टीच्या दिवशीही काम दिलं जातं. गरीब कामगार हे अविश्रांत काम करत असून त्यांनी कामास नकार दिल्यास त्यांच्यावर दडपण आणलं जातं. या कामगारांना महिन्याला बँकेतून मजुरी मिळत नसल्यानं नेमकं किती काम केलं आणि मजुरी किती आली याचा हिशोब समजत नाही. कामगारांना देण्यात आलेल्या भरपूर कामाच्या बदल्यात त्यांची दररोज 1000 विड्यांच्या प्रमाणे आठवड्याची हजेरी लावावी. या कामगारांकडून किमान वेतनाप्रमाणे जास्तीच्या कामाला ओव्हरटाईम गृहीत धरून त्यांना मजुरी देण्यात यावी. कारखानदारांनी अवलंबलेल्या या पद्धतीमुळे कामगारांच्या ग्रॅच्युइटी आणि पेन्शनवर परिणाम होणार नाही असे आदेश व्हावेत.
ह्या देसाई बिडी कारखान्यामध्ये एक दिवस आड माप म्हणजे 4-4, 5-5 हजार, 10-10 हजारपर्यंत माप द्यायला सुरू केलेलं आहे. एक 15 दिवस झालेले आहे. बायामध्ये खूप वातावरण असं झालेलं आहे. तर बाया रडतात, म्हणजे 4-4 हजार बिडी करण्यासाठी पान बघितले तर एक असं ताटपत्रीसारखं पान आहे, तंबाखू एकदम ते बसत नाही बिडीला. 4-4 हजार, 8-8 हजार माप घेऊन यावं म्हणून असं मालकना सक्ती करत आहे. तर एक दिवस आड माप घेत आहे. आम्हाला माप देण्यामध्ये काय आमचं बहुमत नाही आहे, म्हणजे माप दिल्यासारखं आम्हाला मजुरी पण भेटती. म्हणजे सरकारचं डाव, मालकचा डाव असं आहे की आम्हाला सर्व्हिसमध्ये, प्रॉव्हिडंट फंडमध्ये, ग्रॅज्युटीमध्ये येणाऱ्या भविष्य काळामध्ये जे काही सरकारी नियमाप्रमाणे या आम्हाला धोकादायक आहे. त्यासाठी आम्हाला रोज काम पाहिजे, म्हणजे 1000चा द्या, 1500चा द्या, 2000चा द्या, म्हणजे रेग्युलर आमची रोज हजेरी लागली पाहिजे. या मागणीसाठी लाल बावटा बिडी कामगारच्या माध्यमातून आम्ही आज लेबर सहाय्यक आयुक्त कामगारला आम्ही निवेदन दिलेलं आहे.